नंदुरबार येथील शिमला ग्रुप व तायक्वांदो असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने मिशन युपीएससी मोटिवेशनल आणि करिअर गायडन्स कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी युपीएससी परीक्षेत उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा व राज्यस्तरीय तायक्वांदो खेळाडू यांचा सत्कार व पारितोषिक देऊन गौरविण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी इकरा एज्युकेशन सोसायटी जळगाव चेअरमन डॉ अब्दुल करीम सालार, इकरा कॉलेज जळगाव प्राचार्य डॉ हारून बशीर, प्रा. अब्दुल कयूम नादरशाह, प्रा. डॉ वकार सर तसेच प्रमुख अतिथी म्हणून जमियत सेक्रेटरी नंदुरबार मुफ्ती शाहरुख, हाफिज अखलाक, डॉ जमील मंसुरी, शिमला ग्रुपचे फहीम अक्रम, माजी मुख्याध्यापक दोंडाईचा बादशाह नगर शाळेचे मुख्याध्यापक शेख रियाज, हाजी बिलाल मेमन, सय्यद इनायत अली, वाहब कुरेशी, शेख मिजाम, काझी नावीद, रोटरी क्लबचे माजी अध्यक्ष सय्यद इसरार अली हे होते. यावेळी अल्फैज फाउंडेशन जळगाव तर्फे घेण्यात आलेल्या मिशन युपीएससी परीक्षेत उत्तीर्ण विद्यार्थ्यांना पारितोषिक देऊन गौरविण्यात आले. तसेच राज्यस्तरीय तायक्वांदो खेळाडूंचा यावेळी सत्कार करण्यात आला. यावेळी मार्गदर्शन करताना अब्दुल करीम सालार म्हणाले की, मातृभाषेत सुद्धा आपण युपीएससी परीक्षा देऊन मोठ्या पदावर पोहोचू शकतात. माध्यमिक शाळेपासूनच युपीएससी परीक्षेची उत्तम तयारी केली तर वयाच्या 20-22व्या वर्षात मोठ्या पदावर आपण जाऊ शकतो. डॉ हारून बशीर म्हणाले की, अभ्यासात सातत्य ठेवले तर हमखास यश मिळेल. वेळेचे नियोजन आणि योग्य मार्गदर्शन लाभल्यास मोठमोठी स्पर्धेत आपण यशस्वी होऊ शकतो. तसेच कार्यक्रमाचे संयोजक जावेद बागवान यांनी कार्यक्रमाचे प्रस्तावना करताना खेळाडू कोट्यातून खेळाबरोबर अभ्यास करून शासकीय नोकरी मिळवू शकतात. सूत्रसंचालन हैदर जाफर तर आभार साबीर कुरेशी यांनी मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी शिक्षक खलील शेख, अर्शद कुरेशी, खाटीक इमरान, सुफियान काझी, हमजा मंसुरी आदींनी परिश्रम घेतले. SK public voice न्यूजसाठी नंदुरबार प्रतिनिधी शेख फहीम मुहम्मद यांचा स्पेशल रिपोर्ट.